जाते वरती आता. जाम भीती वाटायला लागले. एवढा जंगल आहे बघा आणि मी खालती फिरते. तिकडे सरस्वतीच्या पप्पा. वा, मस्त. हा ना तिथे दिसे काकडी बघा कुठे दिसे. की हाय.
जंगली आदिवासी.
<laughs> काकडी. दाढ दुखते सरस्वतीच्या पप्पाची. इकडे जाते बघत बघत. तर इथे चालले मी काकडी बघायसाठी, दाखवते तुम्हाला.
खूप आहे.
हा, बघते मी बघते त्याला बघा. अंडी आहेत, अंडी बघा, अंडी अंडी आहेत इथे बघू शकता. दाखवते समोरून. हे बघा, तीन अंडे आहेत पक्षीच्या.
हे ना मोठे मोठे
आहे पा पांजा. इथे आहे काकडी, सफेदच ना, तिकडे पण आहेत.
हे तिकडे आहे.
बघू आपण किती काकडी आहे ती. हा, इथे रस्त्यावर पण आहे. काय बघा, काले काकडी नाही नुसती सफेद ना, सफेद दिसतात मला तर काले काकडी. डांगरी, डांगरीची फुलं बघा. आ दोडकी, छोटी छोटी दोडकी ते, हा छोटी छोटी दोडकी, लहान लहान आहेत ही दोडकी. आणि इकडे पण वालका पिकत आले ना, मोठे मोठे. भरपूर काकडी, भरपूर काकडी आहे, भरपूर.
एवढी चोरून नेली तरी पण काकडी. बाबा, हे बघा, तिकडे पण आहेत, इथे दोन आहेत एक जागे. भरपूर काकडी आहे, भरपूर. सरस्वतीच्या पप्पाला पाहिजे कोवळी काकडी, कोवळी. काळी काकडी इथे एक दिसले मला, छोटीशी कोवळी. त्यांची दाढ दुखते ना <laughs> म्हणून ते. इकडे पण आहेत, जॅम दाखवते. हे बघा, इथं एक दिसलंय काळं आणि इथे बघा, इथे हे बघा, लांबचे लांब मस्त. तिकडे पण आहेत. हे बघा, किती काकडी ते तिकडे पण.
दुनिया फेक दिसत होते.
सुकालच आहे नुसतेच रडून दाखवते. हे बघा, लावलेले आहे बघा, थोडे त्याला बाजले थोडे थोडे. काकडीच बघायला आले मी. पहिले आले ते तर खाली उतरले नाही ना. मिरची, गावठी मिरची. भेंड पण लावलंय, भेंड भाजत नाही ना, भेंडी भाजत नाही परत. तिकडं लास्टपर्यंत आहेत काकडी जाम. इथे बघा, इथे पण आहे लाल लाल बघा. सरस्वतीचे पप्पा तिकडे.
इकडे तर दोन दोन पाचवी पडले.
<laughs> इकडे हे लहान लहान तुंबडीसारखे,
नको.
ते लाल सारखं पडलंय. कवळं पाहिजे ना तुला. तिकडे पण 3-4 आणून ठेवले खायासाठी सरस्वतीच्या पप्पाला. हे दोडके तिकडे किती लाल दिसत आहे.
बाबा बाबा बाबा.
सरस्वती लागला पप्पा बोंबलायला, बाबा बाबा करायला. की कुठे?
सांगा.
हां, बघा, लास्टपर्यंत तिकडे वळलं.
नाही, तेच आहे. इकडे पासला पडला, इकडे ते तिकडे.
हां, काळा आहे ते ना. दोन काळी काकडी दिसली मला. चोरी कराय त्यांना, त्याच्यामुळे लपवून ठेवलेत. बाकीचे दिसतात. भरपूर काकडी हे, भरपूर.
नाही हो, समोर हे परत.
कुठं?
हे.
दोडकी पिकत नाही ना का पिकले? कच्चे आहेत.
बाईला दाखवू काय?
काय?
दाखवा.
मोबाईल बघत फिरते मी. किती काकडे आहे ते. इकडे पण आहे. काय काकडी आहे
दोडकी कवली वालकावर
जेवण. हे बघा, हे समोर समोर तिकडे पण ते लाल लाल.
खायात रात्रीच त्याला दाड ते दुखायला लागला काढून आलं तर.
इथे एक एक जागा 10-12 असतील बघ.
इकडं पाय कोडी.
सरस्वती बोलते, सरस्वती.
हम्म.
काकडी बघते, काकडी मोठी मोठी. हे बघा, इकडे पण दोडकी.
वालका आहे का मोठी मोठी वालक नाही मिळत.
हे येऊन जाऊन फिरून फिरून टाकले हे करून. पहिल्यांदा बघितले एवढी काकडी. हे बघा, जिकडे बघते तिकडे काकडी नुसती दिसते, जिकडे बघते तिकडे काकडी नुसती दिसते मला. मोठी मोठी, लहान बघायला आले तर मोठी मोठी काकडी भेटते.
सकाळी चालू
हे झाडामध्ये पण
काय घरी घेऊन जाते. पिकलाय तर. का पाहायला
तिकडे खालपर्यंत का काय आहे तर वाटते.
का आहेत ना लढत.
बापरे बापरे, भिजले मी
तिकडे झाडांना पाय
दवामुळे, दम पडले.
चोरून नेली हंग
हे बघा ना, इकडे कुणाला वाटते तर नसतील काकडी.
पहिले आले होते तर मी इकडे नाही आले काकडी बघायला, मी तिथूनच वरतूनच गेले तिकडे. तिकडनं तर हे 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 सर्वीकडे काकडी हे बघत फिरते. डोंगरीला खालती उतरायला काय वाटत नाही. बापरे, ते खालती पण तिकडे पण आहेत. मला वाटले इथूनच आहे, भेंडी दिसतात इथूनच असेल काकडी, तर ते खालपर्यंत आहेत खालती. बापरे, जिकडे बघते तिकडे काकडी दिसते, जिकडे बघते तिकडे काकडी दिसते मला.
आपल्याकडे तर अशी चोरून खाते.
जाम खुश काकडी बघून.
तेव्हा हो हो.
हे सरस्वतीचा पप्पा तिकडे दाखवतो सरस्वतीला व्हिडिओ कॉल करून काकडी. आमच्याकडे तिकडे बघायला भेटत नाही gaon theek kakdi.
बस लागलाय कोलसं पडाय.
सरस्वतीच्या पप्पाला काकडी खायला तर त्याची दाढच दुखते.
बस लागलाय कोलसं पडाय.
काल नाही, काल परवाच्या दिवशी दाढ त्याची काढले ना, दुखत होते म्हणून.
जाऊन जाईल आवाज घेणार आहे नवरा.
बघत फिरते मी. एवढे लांब काकडी आहेत बघा, मला वाटले तिथूनच असतील. एवढे खालती तिथून दिसतात ना, एवढे खालती जंगल, ते सफेद झाड दिसते मोठं तिथून, आणि ते लास्टचं झाड तिकडे दिसतात. हे बघा तिकडनं काकडी, तर तिकडे मोठं झाड दिसते बघा वरती, तिथपर्यंत हे हे सर्वीकडे काकडी काकडी, मोठी मोठी काकडी. खाली जायला मला घाबरवते, जाऊन बघते. हे रस्ता बघा कसा आहे, तिथे दिसे ना तिथे दिसे काकडी बघा कुठे दिसे. भिजून गेले मी. वाटतं इकडचे चोरून खाली तिकडे लासला आहे एक गवतामध्ये. बघते इकडे पण दिसते. ओ इथे पण. हो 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 बाबो, ये बघ, एवढी काकडी पहिल्यांदा बघितली, तरी एवढी 2-3 वेळा चोरीने गेले तरी एवढी काकडी.
सरस्वतीचे बाबा तिकडेच फिरतो, मी इकडे खाली आले. जाते वरती आता. जाम भीती वाटायला लागले. एवढा जंगल आहे बघा आणि मी खालती फिरते, तिकडे सरस्वतीच्या पप्पा. वाह, मेरे को दोडका मिल गया पक्केला. दोडा भेटलं मला लहानसं पिकलेलं. माझ्या पायाच्या समोरच मला दिसले नाही, दाखवते. हे बघा इथे, बापरे पडलंय खाली. लहानसं दोडकं आहे, पिकलेलं आहे ना त्याला. ए खाली पडलं रे, खाली पडलं. मस्त वाटते, मस्त. हा खुशबू खुशबू. काल फकती फकती तर काल खुलायला पाहिजे तर ते बघा सरस्वतीच्या पप्पाला बघा बघा काकडी घेऊन येते इकडे. दिसते का? काल बेस्ट असेल वाटते, आज जास्त पिकले बघ.
कसं होतं?
इकडे
डोके आहे मग ते खाली किती
इकडे होता एक, इकडे पण कच्चा दोडका आहे.
या खाली
नको, दुसरे इकडे पण आहेत पिकलेले दोडस होतं सरस्वतीचे पप्पा.
वालके बाबा बाबा
वालके हे बघा, हे बघा. सरस्वतीच्या पप्पाने पहिल्यांदा बघितले, बाबा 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 करतो. इथे पण आहेत, हे दाखवते.
हाय का बाजू
दोन आहेत ते, तिकडे पण एक आहे, दिसत नाही वाटते ना.
ये ना था.
काय काकडी हे बघा ना इथे. चल फिरून फिरून थकून जाव, परंतु काकडी नाही सपणार ना.
इकडे बघा, पाय ठेवायला जागा नसते तेवढे त्या काकडी हे. ते काळी काकडी मस्त. दोडकं शोधते मी, दोडकं शोधते पिकलेल्या. पिकलेलं दोडकं नाही भेटले ना. मस्त इकडे बघा. किती मस्त वाटते झाडावरती काकडी. हे काकडी राखायसाठी हे बघा झाड समोरून दाखवते. बघा वरती तिथे बसून राहता माझा भाऊ बघायला खालपर्यंत. तिकडे इकडे वरती राहतेत. तर आता जाते, सरस्वतीचे पप्पा गेले तिकडे.